अखेर chhagan bhujbal यांनी तेहतीस वर्षानंतर का होईना सत्य बोलून दाखवलंच आणि तेही कोणत्या परिस्थितीत, जेव्हा हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र uddhav thackeray हे shivsena फोडणाऱ्या शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून बसले तेव्हा. भुजबळांच्या या वक्तव्यामुळे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करणाऱ्या शिवसैनिकांच्या मनामध्ये नक्कीच चलबिचल झाली असेल. shivsena पक्ष एकोणीसशे एकाण्णव मध्ये फोडण्याचं पुण्यकर्म शरद पवार यांनीच केल्याचा आरोप राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे मंत्री chhagan bhujbal यांनी केला आहे. विधानसभा निवडणुकांच्या प्रचारसभा सध्या जोरात सुरू आहेत. मंत्री एकमेकांवर टीका टिप्पणी करताना मागे पुढे पाहत नाहीयेत. शरद पवार यांनी मंगळवारी येवला मतदारसंघात महायुतीच्या प्रचारसभेत भुजबळ यांच्यावर फसवणूक, धोकेबाजीचे आरोप केले. या आरोपांना भुजबळ यांनी उत्तर दिलं आहे. राज्याचा मुख्यमंत्री केल्यावर एखादा नेता वरचढ होऊन जातो, हा अनुभव गाठीशी असल्याने दोन हजार चार मध्ये शरद पवार यांनी आपल्यालाच काय पण आर आर पाटील, अजित पवार यांनाही मुख्यमंत्री केले नाही असं भुजबळ म्हणालेत. chhagan bhujbal यांना हे सत्य बाहेर काढावं का लागलं हे आपण थोडंसं इतिहासात जाऊन बघूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि कॅमेरामन आहे मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. भुजबळांच्या करिअरची सुरुवात शिवसेनेपासूनच झाली होती. भाजी विकण्यापासून ते मंत्री बनेपर्यंत त्यांनी आपल्या आयुष्यात अनेक चढ उतार पाहिलेत. शिवसेनेने एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून भारतीय जनता पक्षाशी युती केली. अयोध्येत बाबरी मशीद पाडून राम मंदिर बांधा अशी आग्रही मागणी करत shivsena आणि भाजपाने देशभरात राळ उठवली होती. या आक्रमक भूमिकेचा शिवसेनेला फायदा झाला आणि नव्वद सालच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदाच शिवसेनेचे बावन्न आमदार निवडून आले. shivsena सर्वात मोठा विरोधी पक्ष होता. बाळासाहेबांनी मनोहर जोशींना विरोधी पक्ष नेतेपदाचं पद दिलं. त्यावेळी भुजबळांना हे पद हवं होतं आणि ते न मिळाल्यामुळे ते दुखावले गेले होते. कुठलाही दोष नसताना तेलगी प्रकरणात आपणास गोवण्यात आलं होतं असं भुजबळांनी माध्यमांना सांगितलं. अंतर्गत वादामुळे मला राजीनामा द्यायला लावला असं सुद्धा भुजबळ म्हणालेत. shivsena पक्ष फोडण्याचं काम अठरा ते वीस आमदारांना घेऊन शरद पवार यांनी केलं. पक्ष सोडताना सगळ्यात शेवटी सही करणारा माणूस मी होतं असं ते म्हणालेत. shivsena पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आपणास नगरसेवक महापौर पद दिल्याबद्दल त्यांनी अनेकदा ठाकरेंचे आभार मानले होते. बाळासाहेब माझी टिंगल करायचे तेव्हा काही काळ मी भांडलो, पण नंतर जाऊन त्यांना भेटलो सुद्धा. काँग्रेसने पवारांना बाजूला केलं तेव्हा भुजबळ हा पहिला माणूस त्यांच्या बरोबर होता असंही त्यांनी नमूद केलं. आपण संघर्ष केल्यामुळे आपल्याला चांगली पदं मिळाली. पश्चिमी वाहिनी नद्यांचं पाणी मराठवाड्यात नेण्याबद्दल पवार यांनी कधीही काहीच केलं नाही अशी टीका सुद्धा भुजबळ यांनी केलेली आहे. छगन भुजबळांचं बंड हे शिवसेनेतील पहिलं सर्वात मोठं बंड मानलं जातं. शिवसेनेतलं सगळ्यात मोठं बंड.
हे बंड झालं एकोणीसशे एक्क्याण्णव साली. एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीत chhagan bhujbal मुंबईतील माझगाव मतदारसंघातून आमदार झाले आणि त्याचवेळी ते नगरसेवक सुद्धा होते. राज्यात काँग्रेसची सत्ता आली. shivsena भाजपा युतीकडे विरोधी पक्षनेतेपद आलं. बाळासाहेबांनी या पदावर मनोहर जोशींची निवड केली. भुजबळांना बाळासाहेबांनी मुंबईच्या महापौरपदी बसवलं. जोशींऐवजी विरोधी पक्षनेतेपदासाठी आपण योग्य असल्याची भावना भुजबळांची होती. ही नाराजी व्यक्त करण्यासाठी त्यांना पहिली संधी मंडल आयोगाच्या शिफारसी लागू झाल्यानंतर मिळाली. बाळासाहेब ठाकरेंनी मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करण्याच्या निर्णयाला विरोध दर्शवला. भुजबळांनी मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करण्याच्या पर्यायानं ओबीसी आरक्षणाच्या निर्णयाचं उघडपणे समर्थन केलं. ते भाजपच्या सोमनाथ अयोध्या रथयात्रेच्या महाराष्ट्रातील स्वागत सभेलाही गैरहजर राहिले. मनोहर जोशी कसे विरोधी पक्षनेते म्हणून अयशस्वी आहेत हे भुजबळांनी सांगायला सुरुवात केली. पाच डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी भुजबळांच्या नेतृत्वातील अठरा आमदारांच्या गटानं तत्कालीन विधानसभा अध्यक्ष मधुकर राव चौधरींना पत्र लिहून सांगितलं की आम्हाला वेगळा गट shivsena बी स्थापन करण्याची परवानगी द्यावी. विधानसभा अध्यक्ष मधुकरराव चौधरींनी या गटाला अकरा डिसेंबरला मान्यता दिली. दुसऱ्याच दिवशी म्हणजे वीस डिसेंबरला या गटातील बारा जणांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. भुजबळांच्या बंडामुळे शिवसेनेच्या एकूण बावन्न आमदारांची संख्या चौतीस वर आली. युतीतल्या मित्रपक्षाची म्हणजे भाजपाच्या आमदारांची संख्या एक्केचाळीस होती. त्यामुळे विरोधी पक्षनेतेपद भाजपाकडे गेलं आणि त्याचे मानकरी गोपीनाथ मुंडे झाले. भुजबळांचं बंड यशस्वी झालं. पुढे ते शरद पवारांसोबत काँग्रेसमधून नव्यानं स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात गेले. मंडल आयोगाच्या शिफारसीवरून chhagan bhujbal नाराज आहेत असं दिसल्याबरोबर शरद पवार यांनी ती संधी साधली आणि भुजबळांना गळाला लावलं. shivsena राज्यात पसरते आहे, मराठी जनतेचा तिला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतोय हे लक्षात आल्यानंतर शरद पवारांनी shivsena तोडायचं ठरवलं आणि त्यासाठी त्यांनी छगन भुजबळांचा वापर केला. फोडाफोडीचं राजकारण करणाऱ्या शरद पवारांनी बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं. हेच छगन भुजबळांनी आज दिलेल्या प्रतिक्रियेवरून दिसून येत आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.